Lok Sabha निवडणुकीचे पडघम महाराष्ट्रात वाजायला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीच्या तीन पक्षांनी एकत्र येत जागा वाटपावर चर्चा करायला सुरुवात केली. तर दुसरीकडे महायुतीत देखील जागा वाटपाची चर्चा सुरू आहे आणि वाटाघाटी सुरू असल्याचं समजतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेत आणि विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रासह मुंबईतील काही जागांवर बैठका घेत अमित शहा जे आहेत ती जागा वाटपाची चर्चा सुरू करणार आहेत. असं असलं तरी गेल्या काही दिवसांपासून महायुतीत काही जागांवरून वाद होत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. प्रामुख्याने शिरूरची जागा असेल, कोकणातली रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा असेल आणि महत्त्वाची म्हणजे मुंबईतील दक्षिण मुंबईची जागा असेल. तर आता हे सगळं जरी गोष्टी जरी समोर आलेल्या असल्या तरी सुद्धा मुंबईत जो शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो त्या मुंबईत भाजपने शिवसेनेच्या जागांवर जो आहे तो दावा ठोकलाय. दक्षिण मुंबईमध्ये राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि milind deora जे काही दिवसांपूर्वीच काँग्रेसमधून शिवसेनेत आले आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना राज्यसभेवर पाठवलं, हे दोन नेते आमने सामने येण्याची शक्यता आहे. या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रचार सुद्धा सुरू केला आहे. नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुद्धा ते घेत आहेत. एकूणच हे चित्र असं आता निर्माण झालंय की दक्षिण मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेकडून लोकसभेच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू झालंय. हे रस्सीखेच का सुरू झालंय, महायुतीत वाद का नेमका पेटलाय आणि जागा कुणाला मिळणार, या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. भाजप आणि शिवसेनेच्या दक्षिण मुंबईतील संघर्षाचं जे कारण आहे ते समजून घेण्यापूर्वी दक्षिण मुंबईचा नेमकी पार्श्वभूमी काय हे आपल्याला पाहायला लागेल. शिवसेनेची स्थापना झाल्यापासून मुंबई हा शिवसेनेचा एक प्रकारे गड राहिलेला आहे, बालेकिल्ला राहिलेला आहे. मुंबई महापालिका असेल किंवा मुंबईतील विधानसभा मतदारसंघ असेल आणि त्यातूनच दक्षिण मुंबईची जागा आहे, या जागेवर शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते अनेक वर्ष निवडून आलेले आहेत. अरविंद सावंत जे गेल्या 2 टर्मपासून शिवसेनेचे जे खासदार तिथून राहिलेले आहेत, पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन गट निर्माण झाले आणि त्या गटातून पूर्वी जे खासदार होते अरविंद सावंत ते ठाकरे गटात गेले आणि आता एकनाथ शिंदे गटाकडून म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्यांनी सुद्धा या जागेवर दावा ठोकला की ही जागा जी आहे ती शिवसेनेची होती आणि या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार असेल. त्यासाठी त्यांनी काँग्रेसचे जे नेते होते milind deora यांना पक्षात आणलं, त्यांना राज्यसभेवर पाठवलं. परंतु त्यानंतर चित्र असं निर्माण झालं की जर दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेला सुटली तर शिवसेनेचा उमेदवार कोण असणार. अशा वेळेस माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार एकनाथ शिंदेंनी देवरांना लोकसभा निवडणूक लढण्याच्या सूचना केल्याचं समजतं. असं असलं तरी सुद्धा भाजपने दक्षिण मुंबईच्या जागेवर दावा ठोकत नुसता दावाच नाही ठोकला तर जे विधानसभेचे अध्यक्ष आहे राहुल नार्वेकर यांनी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार एक प्रकारे आपण प्रचारच म्हणूया, प्रचार करायला सुरुवात केली आहे. नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या त्या गाठीभेटी घेत आहेत, संघटनेवरती ते तपासणी करतायत, हे आपल्याला समोर त्याचे काही फोटो पण आलेत आणि अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आता हे चित्र समोर आल्यानंतर एक दोन गोष्टी तर आपल्याला क्लिअर झाल्या समजतात की देवरा जे आहेत ते शिवसेनेकडून लढण्याची शक्यता आहे आणि राहुल नार्वेकर जे भाजपकडून लढण्याची शक्यता आहे. आता देवरा आणि नार्वेकर यांच्यामध्ये ग्राउंड लेवलला रस्सीखेच सुरू आहे का? आता 100% सुरू आहे. पण याचा फैसला नेमका होणार कुठं? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि महायुतीच्या बैठकीमध्ये या जागेचा जो आहे तो फैसला होणार आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला अजून अद्याप समोर आलेला नाही. पुढच्या काही 8 ते 10 दिवसांमध्ये महायुतीत जागा वाटपाच्या बद्दल अंतिम निर्णय घेतला जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पण असं असलं तरी सुद्धा दक्षिण मुंबईत जो महायुतीचा उमेदवार कोण असेल याबद्दल संभ्रम अजूनही कायम आहे. परंतु महायुतीत आणि प्रामुख्याने भाजपामध्ये उमेदवारीचे निकष काय असतात याबद्दल कायम चर्चा होते आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो असतो तो म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. जनसंपर्क असेल किंवा महायुतीत जे विरोधक आहे त्या विरोधकांचं कुठल्या नावावरती एकमत होतं, या तीन गोष्टी प्रामुख्याने पाहिल्या जातील आणि त्यामध्ये भाजपचे जे दिग्गज नेते ते सुद्धा या गोष्टीवरती विचार करतील. तर इलेक्टिव्ह मेरिटबद्दल आपण जर दोन्ही नेत्यांचा विचार केला तर राहुल नार्वेकर जे भाजपचे उमेदवार असू शकतात ते कुलाब्यातून आमदार आहेत. तर या लोकसभा मतदारसंघातून राहुल नार्वेकर हे आमदार आहेत आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगला जनसंपर्क निर्माण केला आहे. आणि दुसरीकडे milind deora जे मला वाटतं 2004 आणि 2009 मध्ये milind deora हे दक्षिण मुंबईचे खासदार राहिलेले आहेत आणि त्यांना मानणारा एक मोठा जो वर्ग आहे जो सगळ्या समाज घटकांचा आहे, मानणारा वर्ग त्यांच्या पाठीमागे. तर अशा वेळेस जागेवरती दावा होणार का? तर 100% होणार, दोन्ही पक्षांकडून होणार, पण उमेदवारी कुणाची फायनल होणार यावर या लोकसभा निवडणुकीचं गणित आहे ते अवलंबून असणार आहे. तर लोकसभेचं गणित आपण समजून घेतलं, परंतु दक्षिण मुंबईत कुठले विधानसभा मतदारसंघ येतात आणि कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाची ताकद आहे यावर आपण जराशी नजर टाकूयात. वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा हे 6 विधानसभा मतदारसंघ जे दक्षिण मुंबई लोकसभेत येतात आणि त्यामध्ये वरळी जी शिवसेनेसाठी अत्यंत प्रतिष्ठेची जागा आहे, उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे तिथून आमदार आहेत. दुसरीकडे कुलाबा जिथं सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आमदार आहेत. तर शिवडीतून अजय चौधरी जे ठाकरे गटाचे आमदार आहेत, भायखळ्यातून यामिनी जाधव जे पूर्वी शिवसेनेत होते आणि फूट पडल्यानंतर ते एकनाथ शिंदे गटात गेल्या आणि मलबार हिलमधून शिंदे फडणवीस सरकारमधले मंत्री मंगलप्रभात लोढा हे आमदार आहेत आणि मुंबई देवीतून अमीन पटेल हे आमदार आहेत. तर संख्याबळानुसार जर आपण बघितलं तर या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, एका ठिकाणी शिंदे गटाचा आमदार आहे आणि एका ठिकाणी ठाकरे गटाचा आमदार आहे, तर एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे. तर साहजिकच 6 मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघांमध्ये आमदार असल्याने भाजपने सुद्धा या जागेवर दावा ठोकलाय. परंतु पारंपरिकरित्या ही जागा शिवसेनेची होती म्हणून ही जागा आम्हाला हवी आहे असं सुद्धा शिंदे गटाकडून जे आहे ते सांगण्यात येत आहे. तर या दोन पक्षांच्या संघर्षांबद्दल आणि महायुतीच्या जागा वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.